हा.
बेटी बेटी भारी विचार कर.
विचार. हा.
ओ ये पै एकली एकली बोलच.
हा कुकर.
वंदूर बोलणं तर आबच.
तोन भलती आवर वशी बात.
ए थांब रे.
हा.
ओ इंग्लिश बोलच.
कुकर.
मासी.
हो.
केनी केनी कोई कोई बाई मन क्या बोलच वो एकमेकेन.
हा. अरे जायचं.
म्हणजे इंग्लिश छेनी तेलंगु छेनी जायचं ओवडी जाहीर छेनी.
मस्त जायची नाही.
व बेटी बेटी विचार केली.
हा.
रातेन प्रकाश केरो तो लागो नाम.
वा. नाम.
मधुकर महाराज केरो तो प्रत्येक महाराज केरे ते असो कुणसो नाम लागो.
नाम. नाम. उ नामच सगळं के लागो.
डोकरी केला उज नामनी वायाम लाजको नाम दुसरो कुणसोच पज लागो.
हा. उज नाम. उज नाम. हा. हा.
डोकरी केला वायाम पज लचो तो नलवेरी केला तारो अपकाण वाया वियोच नामल नलवेरी नाम लिदी नलवेरी नाम लिदी.
तुल. हा. लिदी. लिदी.
सूर्याला आग आहे, सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे, जो माझ्या मालकाच्या गालावर राग आहे तो खराच माझा प्रेमाचा कोण लिदी ना
चंद्रा आ भाग आहे. नवलेरी लेल दी.
पच लागो गाम माहीर बुडली नंबर.
वा. नाम लागो.
आप बुडली केला आता काय घेऊ माय म्हणे मी.
वा.
पण बुडली ठरपकारी वर बजेट येते.
हा. हा हा.
माय दारी होती म्हणे बाबूळ, दारी होती त्याला हिरवा कचपाला.
बाबूळ. बाबूळ. वा.
दारी होती बाबूळ हिरवा कचपाल, शांबऱ्या मेला म्हणून गोबऱ्या नवरा केला.
त्याला गजपाला. अरे वा रे वा नाम देखलो ना.
नाम वेगो अब डोकरी गोरमाटीर वन काय देखेर का म्हणजे खोळो खसोडी वळणी खसोडी मग जुनी हरपली नाम कला.
कसे बी गोरमाटी डोकरी. हा. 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 हा ल.
ए बाई मग कोणी भांडरी कला मार बोडीच भारी भांडरी, मग कोणी मार बोडी भारी मग थावऱ्यार नाम लुचो आणि गोबऱ्यार टांडरी वेराळू रे ओ नामे
ए बाई. वा. भारी भांडरी. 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 हा. हा. मेरी गरज मन पडित दयाळू रे मेरी गरज मन पडित
नाम लेलो नाम
लेलो मुंडे ती मिठो बोलो दयाळू रे नामेरी गरज मन पडित.
ए साडे पंधरा अक्षरी जापा कतवच पुण्य कतवच पापा.
आहो ए बोल भाई बोल.
साडे पंधरा अक्षरी जापा किती वा पुण्य किती घड पाप वेराळू
ए रे नामेरी गरज मन पडित दयाळू रे नामेरी गरज मन पडित
सेव लेलो नाम लेलो
मुंडे ती मिठो बोलो दयाळू रे
ए छोरा
नामेरी गरज मन पडी
हा ओविन परमांच नामेन प्रमांच परमानेशिवाय इथं की बाप होता न तो पित्रा कर हानू कचन तम बाप दादा रूल पचवन ओवीच काही के ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीम लको ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीम लको साडे पंधराव्या ते रजवस्तैनी साडे पंधराव्या ते रजवस्तैनी तैशी तुतियाच्या बोलणी उगियाच माता ठेवू चरणी हेची भल्ले.
हा हाव नी. हा पितराकर. हा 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 काही काही लको. वा वा वा
एकले रे काही किसन मामा मोती वेजाय सरपंच तोती वेजाय मासी तोती वेजाय कोणी हरदई केरदयम मामा शे बेटे जेर हरदई हरदई बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला शो शब्दाचा मारा केला विठ्ठल का कुळतिया झाला शब्द ते केलिया जाडा जोडी विठ्ठल पायी घातलिया बेडी हरदई बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला.
कोणी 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 वेनी. हा वा सारे दैव दैव. वा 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 हा
भजनेर टुक्के रोचा वेराळू रे वो नामेरी
गरज मन पडित दयाळू रे नामेरी गरज मन पडित.
ए
ले लो नाम ले लो मुंडे ती मीठो बोलो दयाळू रे
ए
नामेरी गरज मन पडित.
आओ महेश परमेदन मग वाटे ती जारो मोटरसायकल परमेदन जारो परमेदन जारो आणि वाटे पर आंधळो हुबो वेरो आंधळो हुबो वेरो वाटे पर वाटे पर आणि आंधळो मार मोटरसायकलीन हात दिनो सरपंच परमेदन बेरोगिरोची काय पागल कना आता पाक विचार पण आंधळो मामा मोटरसायकलीन हात आडो किदो मग ठीक छ बसार लिदो आंधळेन मग
हा काय गो कना हा हा कत हा कत हा वांदळो उभो वेरो कना हा हा कोणी रे. हा अब कना विचारू तो लागे नी बा. हा हा किदो. हा तू बापरे.
आणि आंधळो लेगो लेगो आणि वाटे पग काकडी पडी वेरी मळणेरी लांबी लचे काकडी पडी वेरी मळणेरी लांबी लची मन लागो एक काकडी तोडलेरो खालेर मोटरसायकल थोप दिनो आणि उतरो आंधळो कज म्हण महाराज केवढी जारोची मग काकडी खूपच पडीच का एक काकडी लियावा आणि दोही वेन खाला महाराज जो मत कला
हा हा मळणे. हा हा मळणे पडीवरी खालेरो थोप दिनो. हा हा औ हा पाकरी चक लागो. हा खावा का
मको का कोई राखणच काही मको छे नाही येन वालकुंपनच काही मको छे नाही महाराज जो मत कला काकडी कडूच.
का छे नी छे नी. हा आंधळेन कुकरेन मला मग काकडी कडी जोको.
मग विचार की दो येन दोही डोळा ती दिकाई नाही आणि ही केरोज काकडी पण मग मानो कोणी म्हण का माने नाही.
हा काकडी हा
धाटो गो एक काकडी तोडो फोडन चाबन दिटो काकडी कडू डक लागी.
हा वा हा
मग आंधळेन विचारो आंधळो ई तोन कुकाई कळो बा मग काय पागल गिगल थोडा चुकला आंधळो गो करन.
तोन कुकरेन काही कळो. हा
अरे येन जन सांभाळे न छे नी हा येन सांभाळे ना कोईच छे नी मिटी रिवेती तो एर संरक्षण रेवाळ रख लागो येन कोईतरी वाड नाके वाळा रकला कडू काकडी, पण कडूही जर काकडी रोडेर काटे ती पडी आहे तरी देवेन हात जोडा.
हा वा छे नी. वा हा कडीच. हा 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 वा वा
पिकलिया सेंदे पिकलिया सेंदे कडू पण गेले तैसे आम्हा केले पांडुरंगा.
रंगा.
काकडी मीठ बळच, काकडी मीठ बळच, पण केरी तरी संगत लागीच्या वेराळू रे वो नामेरी राजा
शाबास. वा अरे वा. नामेरी गरज मन पडित दयाळू रे, नामेरी गरज मन पडित.
हाते लेलो नाम लेलो मुंडे ती मीठो बोलो
लेलो मुंडे ती मिठो बोलो दयाळू रे,
ए
नामेरी गरज मन पडित रे. मन काय
हरिभाऊ राठोड ये हमारो मामा, ये मामा सामुती पन्नास रुपयार भेटवच, भेटीबद्दल धन्यवाद. पन्नास नगदी होटो दोत मग उच्चक वे जाय. हा साहेबराव सरपंच रेवाळो गोदावरी तांडा, ये सरपंच साहेब सामुती एकावन्न रुपयार भेटवच, भेटीबद्दल धन्यवाद. सेवा बाहेर आशीर्वाद. भजन के रोज भजन पूजन कशासाठी?
माणसाला मानुषी येण्यासाठी.
आज मामा किसन मामा आज आरो तो कोणी मग पामणा उगे ते
हा का कसे ना?
तम वो लकेवाळे मन क्या कन पिसा दोन्ही रे नाम बरोबर कोणी काय न पण वो.
ठीक छ ठीक छ.
चालेल चालेल चालेल.
लोबा हरी लोबा हरी राठोड रेवाळो धाराशिव टांडा ये मामा सामुती एकावन्न रुपयार भेटवच.
धाराशिव. हा हा कोण
मयस आज मन देखे ना येते कोण पामण मन देखे ना पंधरा लाख रुपया हुंडोन फोर व्हीलर गाडी
तो ना पचकाई के पचकाई को तू?
छोरी चपटी रंग काही
अरे बापू मर्दाव काही फोडू काही झांजी ती. अरे हामे हामेनच मळरी कोणी तो न करा.
छोरी बेटीच या हा
हामेनच मळरी कोणी बापू हा माणूस पडे जाण तोही.
का
काय काय सीताराम काय केरो सा?
हाव तू जवान छा आपण बुडे छा.
खरंच वाच काही हानूच काय हामेनच मळरी कोणी बापू.
काय तमने ना मामा परख करो पारकीचो ई कुंवारोच आणि यार गाल देखो.
हा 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 ही एक करवा. हा स्ट्रॉंग सगळं तिकडे नाही ते का?
कहा केरो चू? अरे मळोच सोमत रे सोमत रे हे मैशा सोमत निंदे न जगारे
हा वा हा बेटो तारो कामी लगा तो मातर तो मातर तो मातर निदेन जगा बेटो तारो कामी लगा.
ए ए लागे रे भक्ती रो सारा बोलो ए छोरा लाग जाई जाए भक्ती रो सार मत लागो ज्ञानी व्यसनेलार.
हा बोरा ए बोल बोल बोल. हा हा.
ए मळोया विषयन कामी लगा हे भिया तारी निंदेन जगा.
वा भाई वा भाई वा भाई वा.
सो मत रे रो मत रे सो मत र निंदे न जगा.
आव रे. बोल. निंदे ना जगा जो तारो का भी लगा तो मतरा तो मतरा तो मतरा निंदे ना जगा.
ए ए
देखो तारो का भी लगा.
आता कीर्तनकार आयो.
कना.
कीर्तनकार नाम काहीच आहे? हा त्र्यंबक महाराज श्रीको महाराज आयो. आता ढोलकेवाडी कीर्तन करेन कडेन सेला मारणी बांधली दो कीर्तनेन सुरुवात किदो किदो तो किदो फक्त कशेन बोलाय ते किसन मामा कीर्तन करेन.
हा. हा. वा. किदो. हा. हा. करेन.
आपण बोल रेचा केवढीच बोला नाही मामा मार लोकू नाही छे नी दृष्टांत दिये मधुकर महाराज वर लारती सिद्धांत वेतो वेतो दृष्टांत नाही तो हमनेन सवय लागीच वट उचलली जिबकी लावली टाळ्याला दृष्टांतेर लारती सिद्धांत रहीच आहे.
वा. हा. वा. जरूर. कुण? हा. वा.
कीर्तनकार कीर्तन करेर आवजी दी घंटार कीर्तन करेर रवन पब्लिक के प्रश्न नाको के प पब्लिक के प काही को एवढ्या मंडळीत एवढ्या पापाचं बाप कोणी दाखवीन त्यांना पाच हजार रुपये बक्षीस.
वा. हा. हा. पब्लिक पर प्रश्न नाको. काही को. हवा. मंडळीत वा. पापेर बाप.
केरो अबे तोळी तू पाप दिटो पण पापेर बाप दिटो काही
पापेरो. हा. कोणी?
बस पाप बगर बापेरच काही बगर याडीरच काही पापेर याडीन बाप बता दो कलागो आणि पाच हजार रुपया बक्षीस.
छ. छ. वा. बक्षीस ले जाव.
पण ही छोरी बेटी जको विद्वानेर घरेर बेटी केर बेटी बाप विद्वान भाई मालक
वा. हा. बेटी. विद्वान है. वा. विद्वान. विद्वान वो विद्वान आहे तारचा. कोणसो लगायचं?
कुछ नाही उच होतच लावच होतच लावच मन
कुस्ती कुस्ती रमो कसं.
कुस्ती चाले तो कच.
कुस्तीच काय
कुस्ती चालू करेल काही.
चला आजो प्रकाश महाराज कुस्ती रमाड रे તમાર.
ए शिवाजी
बांधो लंगोट दो ये ना बा.
धोंडीबा चव्हाण ये मामा समिती एकवीस रुपयावर भेटवज भेटीबद्दल धन्यवाद. विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. ठीक छ माऊली
आओ बापू.
वा.
माऊली विनंती करू जो ई बैरूपीच येरकन ई जनरस्टोच ये दकाने मारमालच पण आज वो छेनी आज बारस बारस आणि जे बारसेन भंडारो वच ऊ मन क्या कुणच.
हा. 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 वा. वा. हा.
कालेरी एकादशी आज सोमती बारस बारसेरो भंडारो बारसेरो भंडारो आणि भंडारे काही बोलेरची ये धोरणे ब्रुम तमकियो जे पै भजन बोलू चुनी म मारकन शेत वातेच.
वा. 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 भंडारो. हा. वा. हा.
हा काही के से के रे सतेरो सतिया गणपतिया
वा. वा.
हा
गणपती
कोण जाती या? हा
हा.
तोन के रे सतेरो
सतिया गणपती कुण जातिया रो जातिया गणपती कुण जातिया.
गणपती कुळ जाती.
तोन के रे सतेरो सतिया गणपती कुळ जतिया.
वा.
आपण गणपती गणपती केरेचा गणपती नेमका राठोडच पवारच जवानच आदिवासीच मोमीड समाजेरच गणपतीन जातवी आणि हा धुंडने मेती तू
हा. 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 वा.
जातिया गणपती कुण जातिया जातिया गणपती कुण जातिया.
पतिया तू धिकारो सतेरो सतिया पतिया कुळ जतिया.
वा भाई वा.
तू धिकारो सतेरो सतिया न गणपती कुळ जतिया.
जातिया गणपती कुण जातिया रे जातिया गणपती कुण जातिया.
गणपती नेमका कुळ जतियाच.
हा हा.
हा वन जात आहे वन पाच आहे.
वा. वा. साय.
हा जे जे आपल्याशी ठावे ते इतराशी शिकवावे शहाणे करुणी सोडा.
तो इतरा शाहेने सगळं जन
मालम चावच गणपती नेमका केरो कुणच.
केरो कुणच.
कोई जर किये गणपती हाई गणपती जे छनी येरो याडी बाप महादेव पार्वती ये झिरो अक्षरे फेर दो वप मारो झिरो.
हा. वा. वा. हा. मार दो झिरो. वा.
हा पण गणपती नेमका वस्तू काहीच कोई के रे वो वर्णन वर्णन
हा. हा.
ए बोल भाई बोल.
मन क्या रे रे ना भिया रे ना नीट देखा पते रो पतिया पतिया
जातिया गणपती कुण जातिया दोन केरे तरो जातिया गणपती कुण जातिया.
मन क्या रो धडच हातीर मुंडीच याच देही याच डोळा पहारे भक्तीचा सोहळा लारे रे महाराज येणार बळाय देरचेनी यम देख यमच याच देही याच डोळा न पहारे भक्तीचा सोहळा.
हाव ने. हा. स. हा. सोहाळा. हा. ये मा. हा. सोहाळा.
काही वगन हातीर मुंडीन देखरेचो अरे यमाई दररोज तुटरीच गणपतीर मुंडी पण वो नाही बी यमाई री कोणी
हा. वा. हा. लढती आऊ આપણો માલક.
तम कोणी याडी ये यमाईन कोणी यम पार्वती यम पार्वती यम आणि वो पार्वतीन रोज मेलेर गणपती तयार करतो आहे चावच.
हा. हा. यमच यम. हा.
हा केमा कुळशी पार्वतीन मामा येन कोणी येंदून कोणी यमाईर पार्वती मेहल
वा. येम. हा हा. वा. हा म्हणे.
हा हा.
मेहल
मेल.
आणि एमाहिती बणीची आहे गणपती.
वा वा.
हा पचवचू जरूर वे जाव सतेरो
हा.
जातिया गणपती कोण जातिया दोन केरे जरूर जातिया गणपती कोण जातिया.
विषय पर खुशवेन लिंबाजीच काय हा हा लिंबाजी टिकाराम राठोड ये मामा समिती एकशे एक रुपयावर भेटवत भेटीबद्दल धन्यवाद. सेवा बाहेर आशीर्वाद. आज चष्मा घर भुला गोच मग घाई घाई.
हा.
हा पण गणपती काहीच कतच कुळशी गणपती ना माऊली वोवडी मत विषय मारसाम देखतो जो पेल गणपती पेल गणपती गुदस्थानीच फक्त वन एकच कार्यच वन एकच कार्य फक्त मळमूत्र शाप करेरो कुळस गणपती पेल दुसर गणपती चली की कतेर चली की हा नाभी स्थानेर गणपती चली की हा बॉम्बे स्थानी गणपतीच चौदा चक्र्यान फेरायवाळा गणपतीच कंठस्थानी गणपतीच हृदयस्थानी गणपतीच तसही द्वारे दस गणपतीच.
वा. हा कत. हा. वा. हा हा. हा. कत. वा. काही. वा. शाबास. हा. पेल. वा. हा. वा. वा. शाबास. हाव नी. हा. छ. शाबास.
हा वाचताणी देख पतेरो पतिया
हा.
जातिया गणपती कोण जातिया दोन केरे जरूर जातिया गणपती कोण जातिया.
गणपती ए गणपती ना करीच फेरा भिया फेरा
ए वा भाई वा भाई
ये रे सारू शत करू करा हो भिया करा वे जोनी तू सतेरो सतिया.
जातिया गणपती कोण जातिया दोन केरे जरूर जातिया गणपती कोण जातिया.
हो हो गणपतीच ग गणपती लोक न काही जुळो तो केतच ग पती हे ओवडी मत जो यमच गणपती कन्ना ओन हाकारे नाही बीच मजना वतच लहान सोड मेलो तू साडे पंधरा अक्षर.
गणपती छनी. हा. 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 ओळी मत जो. हा. कन्ना. हा. हा.
हा जमे जमतो येतो तमने जमातो येतो तम जमाव मन मालमच.
वा. हा. वा.
हा जमच भक्ती आणि येर सारू काही लागच आणि ही गणपती धुंडेन काही कधी जाहीर करत छे नी कुळ देखिये येन कोण देखिये एक टुक्के दुचो जेरो लाल रिये साधू रे मेळे माओ माळ
जमाच. वा. हा. छेनी. गोळ. वा. केद.
माळवर गळे मारे साधुरे मेळे मा माळवर गळे मा.
घाले हीरा रिये संते रे
वा.
लाई कत्रच
हा.
जगले.
जंगले येर मसाण यम लाई कत्रच वर मसाण यम सस्या कत्रच वर मसाण यम.
जंगलेम. वा. एम. जंगलेम. एम. वा. जंगलेम. एम. हा.
अरे जैसे खावावे अन्न तैसे होई मन जैसे पिवावे पाणी.
हा. तैसी त्याची वाणी.
अरे खाणू लागच गाळू लागच हमने खायरच कळो कोणती तो गायर काही कळवळोच हमने रेरच कळो कोणती.
हा. हा. वा. काही रे बाळचा.
हमारे कनेती प्रेम देवळो बालासाहेब देवराव पवार सरपंच सरपंच सामुती पाचशे एक रुपया भेट वच भेटीबद्दल धन्यवाद. आपला तो देह एक करून घ्यावा, तेने विना जीव सुखच नाही.
वा.
या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सज्जनी राहिला.
हा. तस. वा रे वा.
पण नाम कुणसो?
कुणसो ना.
हा, वो गणपती नाम छ, नाम गणपतींच नाम कते दी पडो.
हा. छ. कते दी.
हा, वो नाम दे केरच वर सारू काही करच.
वा. हा. हा.
नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो,
सेवा दे तारो नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, सेवा दे तारो नाम ले लो,
से करो भलो नाम ले लो,
लो नाम ले लो, सेवा दे तारो नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, सेवा दे तारो नाम ले लो।
हे काही तारे कन वाचे न गीता, काही तारी रे दे पसता,
बोल ए बाबा
कतरा तना वाचो गीता, काही तारे दे पसता, यम कर भलो नाम ले लो, नाम
ए हे बोल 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 नाम ले लो, सेवा दे तारो नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, सेवा दे तारो नाम ले लो।
हो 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 हो. कसे सारू व्हायचा?
कसे सारू
याच साठी केला होता शेवटचा दिवस.
अटाच गोड भावा.
हा, आपला विषय होतच लायवाळचा.
हा.
आपण काही कथान छुटकोच दृष्टांतेर सिद्धांत.
हा.
प्रश्न काहीचा पापेरो बाप, पण विद्वान घरेर बेटीन लागो.
काही बाप. हा. हा.
कीर्तनकारेन जर जान जाते जाते पापेर बाप होता उंचू, मार बापेर अपमान वच.
हा. वच. हा.
एवढी जर मग पापेर बाप होता जाऊचू, खुद मार मालकेर अपमान वच.
वा. वा. आन वच.
पण किती कोणी अपमान?
हा हा.
कारण तीन प्रकारी लोक साबियम बेटे जिम माफ करू माऊली के तू आईनी पण केर वेळ आवगी.
वा. हा. वा. हा.
हा, हमारो प्रेमिक किसन मामा लक्ष्मण राठोड ये मामा सामुती पुन्हा एकशे एक रुपया भेटवत भेटीबद्दल धन्यवाद. वर्ग तीन माऊली, वर्ग तीन माफ करू केतू आईनी केनी पण आप केर वेळ आवगी.
हा. वा. हा. हा.
वर्ग तीन तिन्ही वर्गेर लोक यमच, तिन्ही वर्गेर लोक यम बेटे बरोबर.
तीन. हा. येमच. वा.
पेलो ज्ञानी, पेलो वर्ग ज्ञानी, ज्ञानी ते ज्ञानी.
वा. हा. ज्ञानी. वा. वा. शाबास.
दुसरो वर्ग बेटो जगो विज्ञानी.
विज्ञानी.
तार छोरा तो जमेदच किसन मामा विज्ञानीच नाही.
वा. हा.
कोण एवढी ज्ञानेश्वर महाराजांना असं केलं सेवालाल पटते का?
पटेनी.
कारण की वरो धर्मच विज्ञानी.
वा.
ज्ञानी विज्ञानी संघर्षच, ज्ञान विज्ञानेरो संघर्ष ओम तिसरोच.
वा. संघर्ष. श वा.
ओम तिसरो केस तू अज्ञानी.
तिसरो. वा.
आणि अज्ञानेन मापच, अज्ञानेन पण अज्ञान कसेच?
हा. गुन्हो माफच. कसे?
एके मंदिरे पर मंदिरे पर मिठू पोस मेले.
हा. वा. हा.
अज्ञानेर भाषा केरोच काही पोस मेले मिठू.
वा. मिठू पोस.
आणि मिठून चार वाते पाठ, वाते कतरी पाठ?
हा. चार.
चार.
वा.
आले या, आले या, बसा, पाणी प्या.
वा. वा. या. वा. वा. शाबास.
आणि पामण बेसगे तो वो पामण वो मिठूर तुती कर.
भेज गे. हा.
काही मिठूच भा, काही माणुसकीच भा.
एक नंबर. एक नंबर.
आजी कहू नेमका बेसगे बसले, राम नाम लुटेंगा उसका बंधन
हा. हा. तुटेगा.
पच तो पुरो विश्वास कोणी माऊली के प मिठू पर.
हा हा. मिठू पर.
पण काही दन चालो, काही दन चालो, पण एक दन किसन मामा श्री को पारखीच लोगो आले या बसा, बसले, राम नाम लुटेंगा ओई बंधन.
वा. चालो. हाव नी. वा. वा. शाबास. वा. हा. वा तुटेगा.
किसन मामा डिटो हेटे ती
हा.
साळो इतो मिठू लागो लोकूर पिंजरामच ई आणि लोकून केतो इन बंधन तुट, राम नाम लुटेंगा न बंधन आणि ही लोकूर पिंजरामच कला.
हा. लोकूर पिंजरेमच. च. तुटेगा. हा हा हा.
आपण केरी तरी पिंजराम अटक रेचा आणि लोकूर बंधन तोड रेचा.
तोडरेचा.
आपण पिंजरावर बार पडा आणि लोकूर बंधन तोडा.
हा. वा.
पोर सारू काही कच बेराळू रे काही कच हे नाम ले लो, नाम ले लो, नाम
हा.
नाम ले लो सेवा दे तारो नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, सेवा दे तारो नाम ले लो।
ए चावच रे तो न भक्तीर सार, आछे भले तार बदल विचार.
ए बोल भाई बोल।
चावच रे शत गरुरो सार, ओतियाचे भले बदल विचार.
वाह ओ भाई ओ भाई ओ भाई वाह।
एम करो भलो नाम लेलो नाम लेलो.
ले लो सेवा दे तारो नाम ले लो, ए नाम ले लो, नाम ले लो, नाम ले लो, सेवा दे तारो नाम ले लो।
हो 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 हो. प्रमाण काही लागस तारो, काही लागच एम नाम लय सारू.
प्रमाण काहीच लागेनी.
एवढी तो के न हाले ओट कंठ, न हाले ओट कंठ, न लागे जीभ रहाट.
हा. हा. वा.
राम भजे राम, राम भजे राम, खुद पलंग पर आराम.
शाबास. वा.
पण अक्षर कतरा?
वा.
साडे पंधरा.
शाबास.
साडे पंधराव्या ते रजवस्तैनी तैसी तुतियाच्या बोलणी, उग्याच माथा ठेवू चरणी हेची भले.
वा. वा.
कुळसो वर्ग शिको
शाबास.
तू वीट वाळा कुळसो कुळसो वर्ग शिको हा
फायनल
हा, फायनल कर मेलोची नी.
फायनल कर मेलो. हा.
हा.
शून्य अधिक शून्य, शून्य अधिक शून्य जाय जाय जाय.
अरे हेड बोल.
शून्य अधिक शून्य कतरा बच्चा? शून्य.
हा.
बरोबर.
हा.
शून्य अधिक शून्य शून्य.
वा. हा.
शून्यातून शून्य गेला, माग उरला
शाबास.
शून्य.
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 शाबास कोणी.
थांब रे तू काय केलं?
शून्य अधिक शून्य शून्य.
हा. हा.
शून्यातून शून्य गेला, माग उरला
शून्य.
शून्य.
भजनच करला, भजनच करले रे नी.
हा. हा.
पण वन संत के मकोनी को ज्ञानेश्वर महाराज ओन आच्छो वोवी किदो.
हा.
अव्यक्त अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथुनी चराचर हरीशी भजे हरी भजन काही न लागे होट कंठ न हाले जीभ राहट राम भजे राम खुद पलंग पर आराम.
वा. वा. वा.
पच वर सारू काय कच जरूर वाचा भलो नाम ले लो.
शाबास. वा.
नाम लेलो सेवा तारो नाम लेलो नाम लेलो नाम लेलो नाम लेलो सेवा तारो नाम लेलो.
ए कते दिवस रे ना मेरा उठा उठी कत पडत रे जागे पमीटी.
पोरा ए यो. हा हा.
रे ना मेरा उठा उठी कत जाणार रे जाव फेटा गाठी.
हे बोल बोल बोल.
ये करा भालो नामा ले लो नामा ले यो.
नाम लेलो सेवा तारो नाम लेलो हे नाम लेलो नाम लेलो नाम लेलो सेवा तारो नाम लेलो.
हो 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 हो. आते तोणी जे बोलो रामराव महाराजेर भंडारेर प्रसाद रमेर माय बाप हो शब्द घसरच घेविये स्वतःरो गुण दोष गुण कते ती खराब आवच सरपंच गुण खराब कते ती आवच वन कारणच जैसे खावावे अन्न जैसे खावावे अन्न तैसे होई मन जैसे पिवावे पाणी तैसी चालेल वाणी.
हा. हा. हा.
कते ती तरी दोष अन्नेरो लागोविये ई તમારો खोळे पदरे मिलियो आस अपेक्षा व्यक्त करू छु. कार्यक्रम वेळे पुरता विराम करू छु. जय सेवालाल, जय जेतालाल, जय गोर, जय गोर, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब.
हा, प्रकाश महाराज.